नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त मुलांना आवडणारा, कोणी असं खाऊ शकेल मस्त असा उत्तप्पा तयार करणार आहोत. छान मस्त कांदा, टोमॅटो वगैरे आणि चाट मसाला आणि तिखट मीठ घालून आणि छान मस्त असा खमंग भाजलेला उत्तप्पा तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपले जे आपण पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत आणि हीच वाटी तीन वाट्या भरून मी राशनचा तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी मी उडदाची मोगर डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चम्मच मी मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीदाणा घातलेला घातल्याने जे आपण उत्तप्पा बनवतो त्याला छान मस्त जाळी पडतं आणि मिश्रणसुद्धा छान मस्त फुलतं. बघा आता पाणी घालून स्वच्छ आपण हे धुवून घेऊया. एक दोन पाण्याने स्वच्छ हे तांदूळ धुवून घेतलेले आहे आणि सहा ते सात तास आपण भिजत ठेवूया. सकाळी भिजत ठेवलं तर तर संध्याकाळी आपण छान हे डाळ डाळ तांदूळ छान वाटून घेऊया. बघा संध्याकाळी छान मस्त डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत. आता आपण थोडंसं पाणी घालून हे मिश्रण छान मस्त स्मूथ असं बॅटर आपण याचं तयार करून घेऊया. बघा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. सुरुवातीलाच मी मिश्रण हे पातळ करून घेतलेलं आहे. याच्यात तुम्ही डोसे किंवा इडलीसुद्धा बनवू शकता. इडलीसाठी बनवण्यासाठी तुम्ही पाणी थोडं कमी घालायचं. बघा आता अशा पद्धतीने सर्वच बॅटर मी बनवून घेतलेलं आहे दोन ते तीन बॅचेसमध्ये. बघा आता व्यवस्थित हे संपूर्ण मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपण रात्रभर छान फर्मेंट व्हायला पीठ ठेवून देऊया. बघा दुसऱ्या दिवशी बघा मस्त छान मस्त पीठ फुललेलं आहे. बघा छान जाळी पडलेली आहे, मस्त आपलं पीठ आंबलेलं आहे. याचे तुम्ही इडली किंवा डोसेसुद्धा बनवू शकता. बघा मस्त पीठ आपलं छान फुललेलं आहे. त्यानंतर बघा थोडंसं पीठ मी काढून ठेवता याच्यामधलं, जेवढं आवश्यक आहे तेवढं आपण घेऊया आणि जे पीठ घ्यायचं आहे त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. बघा मस्त असे उत्तप्पे तयार होतात. बघा याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. बघा व्यवस्थित मस्त मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. मस्त छान मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण याचे छान मस्त उत्तप्पे तयार करून घेऊया. अशा पद्धतीने उत्तप्पे बनवून तुम्ही मुलांना सकाळी टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सकाळी तुम्ही नाश्त्यालासुद्धा अशा पद्धतीचे उत्तप्पे बनवू शकता. खूप छान उत्तप्पे तयार होतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण याचा उत्तप्पा बनवायला घेऊया. बघा नॉनस्टिकचा तवा मी गॅसवरती गरम करायला ठेवला होता आणि खाली तव्यावरती थोडं तेल लावून घेऊया. आता आपण छान मस्त उत्तप्पा बनवायला घेऊया.
तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. बघा आता आपल्याला थोडंसं जाडसरच याच्यावरती मिश्रण घालायचं आहे. बघा असं घट्टसर, अगदी जास्त पातळ आपल्याला फैलवायचं नाही आहे. बघा मस्त आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. यानंतर आपण याच्यावरती छान टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, चाट मसाला, तिखट आणि मीठ घालून घेऊया आणि मस्त तेल घालून याच्यावरती खमंग मस्त असा हा उत्तप्पा आपण भाजून घेऊया. खमंग भाजल्याने छान मस्त असा खरपूस आपला हा उत्तप्पा तयार होतो आणि चवीला पण छान होतो आणि मस्त असा खमंग हा उत्तप्पा खायला लागतो, खूप छान होतो. बघा अशा पद्धतीने. आणि वरून थोडासा मी चाट मसालासुद्धा घातला. चाट मसाला घातल्याने चवीला खूप छान होतो हा उत्तप्पा. आणि वरून थोडंसं तिखटसुद्धा घातलेलं आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे ठेवू शकता. तुम्हाला जर घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालतील. बघा मस्त आता थोडंसं तेल घालूया, एक ते दोन चम्मच तेल घातलेलं आहे आणि याला छान मस्त खालची बाजू खरपूस मस्त भाजून घेतलेली आहे. आणि उत्तप्पा आपला भाजल्यानंतर आपण त्याला पलटून थोडंसं समोरच्या बाजूने सुद्धा भाजून घ्या. थोडासा कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर उत्तप्पा हा चवीला छान होतो आपला. बघा आता पलटून घेऊया आणि याला सुद्धा थोडंसं भाजून घेऊया. बघा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खायला देऊ शकता. तुम्हाला जर माझी recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.